नमस्कार सर्व स्वामी भक्तांना, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये Soul Journey with Shri Swami Samarth. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी माझ्या व्हिडिओमार्फत आध्यात्मिक प्रगतीचा मार्ग याची माहिती पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असते आणि छोटे आणि सोपे उपाय जे तुमचं आयुष्य बदलू शकतात. तर आज जी मी माहिती देणार आहे ना ती आहे की शिवलीलामृत ग्रंथ, ठीक आहे, शिवलीलामृतचे पंधरा अध्याय हे कसे पठण करावे आणि जर तुम्हाला कुठलाही अध्याय वाचायला नाही जमला तर महाशिवरात्रीच्या दिवशी कुठला एक अध्याय तरी तुम्ही वाचायलाच पाहिजे, ठीक आहे. ह्याची माहिती मी देणार आहे. प्रत्येक अध्यायाची फलश्रुती, फलप्राप्ती काय आहे हे मी सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये, ठीक आहे. आणि प्रत्येक अध्याय हा कसा वाचला, त्याचं पठण किती दिवसात हे तुम्ही करू शकता, ठीक आहे, या सगळ्या गोष्टींची सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर त्या अगोदर आपण स्वामींना वंदन करूया आणि मग मी माझ्या माहितीला सुरुवात करते. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर बघा, गेल्या वर्षीच आहे ना माझ्याकडून शिवजींनी हे पंधरा अध्याय जे शिवलीलामृतचे आहेत ते इंग्लिशमध्ये मी लिहून काढलेले आहेत, ठीक आहे. कारण मला असं वाटतं की देव देवा देवच ते बुद्धी देतात त्या गोष्टी करण्यासाठी. जोपर्यंत ती ती बुद्धी देत नाही तोपर्यंत आपल्या हातातून आपण काहीही देवाचं करू नाही शकत. तर म्हणून गेल्या वर्षी मी हे पंधरा अध्याय इंग्लिशमध्ये लिहून काढले, ते मराठीमध्ये ऐकले आणि इंग्लिशमध्ये मी लिहून काढले, कारण मला सगळ्यात महत्त्वाचं हे वाटतं की ते समजणं आणि त्यातून बोध घेणं हेच अध्यात्म आहे, ठीक आहे. तर सगळ्यात अगोदर तर बघा, हे जे पंधरा अध्याय आहेत, पंधरावा अध्याय नाही वाचला तरी चालेल, ठीक आहे. चौदा अध्याय आता तुम्हाला रोज दोन दोन किंवा तीन तीन अध्यायाचं तुम्ही पठण करू शकता, ठीक आहे. जर तुमच्याकडून काहीच नाही वाचायला जमणार असेल तर महाशिवरात्रीच्या दिवशी दुसरा अध्याय हा आवर्जून वाचावा, ठीक आहे. का दुसऱ्या अध्यायाची कथा खूप महत्त्वपूर्ण आहे, ठीक आहे. तुमचे सगळे पाप नष्ट होतात ती कथा ऐकून, कारण ती कथा एक शिकाराची कथा आहे आणि कशा एका शिकारीच्या हातून शिवजींची पूजा घडली महाशिवरात्रीच्या दिवशी ही ती कथा सांगितली आहे आणि ती पाप नष्ट करणारी कथा आहे, ठीक आहे. तर तुम्हाला कितीही संकट, त्रास, तुमच्या आर्थिक समस्या असू दे, शारीरिक समस्या असू दे, मानसिक समस्या असू दे, सगळ्याचं निवारण सगळ्याचं निवारण शिव शिवलीलामृत हे ग्रंथातून तुम्ही करू शकता. हे खूप महत्त्वाचं आणि खूप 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 लोकांना अनुभव आला आहे ग्रंथ वाचून, त्यांच्या मनोकामना पूर्ण झाल्या आहेत. तर तुम्ही आवर्जून हा ग्रंथ वाचावाच, ठीक आहे. सोपी साधी सेवा ही मी नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की जर तुम्हाला काहीच नाही जमलं तर महाशिवरात्रीच्या दिवशी काय काय हे करावं, ठीक आहे. तो व्हिडिओ माझा नंतर येईल, पण आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की शिवलीलामृत, ठीक आहे. आता शिवलीलामृतचं पठण बघा कसं करावं. जर तुम्हाला आता एक हफ्ता पण नाही राहिला, कारण की पंधरा तारखेला आहे महाशिवरात्री, ठीक आहे, रात्री रविवारी आहे, ठीक आहे, पंधरा तारखेला. त्याच्यानंतर पण जर तुम्हाला आत्तापासून पण तुम्ही वाचायला सुरुवात केला दोन दोन अध्याय, ठीक आहे, तरी ते तुम्ही वाचू शकता. महाशिवरात्रीच्या नंतरसुद्धा ते अध्याय तुम्ही कंटिन्यू करू शकता. जर तुम्हाला काही लेडीजचा प्रॉब्लेम आला किंवा मग तुम्हाला इमर्जन्सी कुठे बाहेर जावं लागलं किंवा काही अडचण आली जेणेकरून तुम्ही करू नाही शकलात, तर काही नाही, तुम्ही ते नंतर थोड्या दिवसानंतर पण ते कंटिन्यू करू शकता त्याचं पठण, ठीक आहे. शिवरात्रीच्या थोड्या अगोदर म्हणजे चार पाच दिवसा अगोदरपासून ह्याचं पठण सुरू करू शकतात किंवा मग जर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम असेल तर महाशिवरात्रीच्या नंतरसुद्धा करू शकतात. हा पूर्ण महिनाच शिव पार्वतींचा आहे, शिव परिवार पूर्ण भ्रमण करतात ह्या ह्या महिन्यात, ठीक आहे. तर म्हणून पूर्ण महिनाच पावन पवित्र मानला गेला आहे, तर तुम्ही पूर्ण महिन्यात हा ह्याचं पठण तुम्ही करू शकता, ठीक आहे. तर बघा, आता सगळ्यात अगोदर आहे ना महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुम्हाला कुठलंही पठण म्हणजे हे ग्रंथाचं पठण नाही जमलं तर तुम्हाला दुसरा अध्याय जसं मी सांगितलं तसं वाचायचंच आहे, ठीक आहे. आता आपण ह्याची फलश्रुती आणि फलप्राप्ती, प्रत्येक अध्यायाची फलश्रुती आणि फलप्राप्ती काय आहे हे बघूया. प्रत्येक अध्यायामध्ये प्रत्येक अध्यायाचं महत्त्व काय आहे हे आपण बघूया, ठीक आहे. पहिला अध्याय वाचल्याने काय होतं, तुम्हाला सद्गुरूची प्राप्ती होते, ठीक आहे, आणि तुमची सर्वी सर्व कामं मार्गी लागायला सुरुवात होतात पहिला अध्याय वाचल्याने, ठीक आहे. तुमची दुसरा अध्याय वाचल्याने काय होतं, सगळे तुमचे पाप नष्ट, पूर्वजन्मीचे पण केलेले जे पाप आहेत ते नष्ट व्हायला सुरुवात होते, ठीक आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुमची शिव उपासना, शिवभक्ती, आस्था, ठीक आहे, हे सगळं वाढू लागतं, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला तुम्हाला खूप श्रद्धा निर्माण होते तुमच्या मनात, ठीक आहे, दुसरा अध्याय वाचल्याने. तिसरा तिसरा अध्याय वाचल्याने तुम्हाला सन्मार्गाची प्राप्ती होते, तुम्हाला शिवजींचे दर्शन ज्योतिर्लिंगाचे घडू लागतात. ते म्हणजे बघा, जोपर्यंत देव आपल्याला बोलत नाही तोपर्यंत आपण त्यांच्या चरणाशी जात नाही. तर जितके पण ज्योतिर्लिंगाचे दर्शन आहेत ते ते शिवजी तुमच्याकडून करून घ्यायला सुरुवात करतात. तिसरा अध्याय वाचल्याने तुमची पावलं ज्योतिर्लिंगाकडे वळतात, ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाची आस लागते आणि तुमची पावलं त्याकडे वळतात दर्शन घेण्यासाठी, ठीक आहे. ते होतं शिवजींच्या इच्छेमुळेच, ती ठीक आहे. तिसरा तिसऱ्या अध्यायामधून हे आपल्याला प्राप्त होतं. चौथा अध्याय वाचल्याने काय होतं, चौथा अध्याय वाचल्याने आपले जे केलेले कर्म आहेत त्याची फळ भेटायला त्याचं फळ भेटायला सुरुवात होते, ठीक आहे. आपली परत शिव उपासना, शिवश्रद्धा, शिवजींबद्दलची श्रद्धा ही वाढू लागते चौथा अध्याय वाचल्याने, ठीक आहे. पाचवा अध्याय वाचल्याने जे काही तुमच्या जीवनात अडथळे येत आहेत ते दूर व्हायला सुरुवात होते, ठीक आहे. तुम्ही एक तुमच्या जीवनाला एक गती भेटते, तुमचा जीवनाला बघण्याचा दृष्टिकोन बदलतो, ठीक आहे. त्यानंतर मग तुम्हाला तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदू लागते, ठीक आहे. लक्ष्मी प्राप्ती व्हायला सुरुवात होते हा अध्याय वाचल्याने, ठीक आहे.
सहावा अध्याय वाचल्याने तुमचं वैवाहिक जीवन हे खूप सुख समृद्ध समाधानाचं व्हायला सुरुवात होते. ठीक आहे, काहीही अडथळे अडचण असतील तुम्हाला तर सहावा अध्याय वाचल्याने ते दूर व्हायला सुरुवात होतात. सातवा अध्याय वाचल्याने तुम्ही मृत्यूवरतीही विजय मिळवू शकता. ठीक आहे, सातवा अध्याय वाचल्याने. आठवा आणि नववा अध्याय वाचल्याने तुमचे जे चुकीचे केलेले कर्म आहेत पूर्वजन्मीत ते नष्ट व्हायला सुरुवात होतात. ठीक आहे, आणि चांगले केलेले कर्म आहेत त्याची फळप्राप्ती ही सुरू होते या जन्मात. ठीक आहे, आठवा आणि नववा अध्याय वाचल्याने. ठीक आहे, दहावा अध्याय वाचल्याने जे काही तुमच्याकडून हिरवलं गेलं आहे, ठीक आहे, तुमच्या जीवनात जे काही तुमच्याकडून हिरवलं गेलं आहे ते परत भेटण्यास तुम्हाला मदत होते दहावा अध्याय वाचल्याने. ठीक आहे, अकरा अकरावा अध्याय वाचल्याने तुमची अकाल मृत्यू ही टळते, तुम्हाला मान सन्मान भेटू लागतो समाजाकडून. ठीक आहे, बारावा अध्याय वाचल्याने शत्रूंचा नाश होतो. तेरावा अध्याय खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला योग्य वर भेटत नसेल, तुमचं लग्न होत नसेल काही कारणास्तव, तर तुम्ही तेरावा अध्याय हा नक्की वाचावा. तुमची आध्यात्मिक प्रगती हो होऊ लागते तेरावा अध्याय वाचल्याने. आणि तेरावा अध्याय वाचल्याने तुमची अडकलेली कामंही बनतात, म्हणून तेरावा अध्याय खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे, शिव चौदावा अध्याय वाचल्याने शिवजींची कृपा ही विशेष करून प्राप्त व्हायला सुरुवात होते. का शिवजी तुम्हाला ज्ञान द्यायला सुरुवात करतात. ठीक आहे, तुम्हाला त्यांची असीम कृपा ही प्राप्त व्हायला सुरुवात होते. शिवजींचे दर्शन तुम्हाला प्रत्येक ज्योतिर्लिंगाचे घडू लागतात. ठीक आहे, आणि तुम्ही सत्कर्माकडे वळतात, कारण ते शिवजी तुमच्याकडून करून घेतात ते सत्कर्म. ठीक आहे, तर हे चौदावा अध्यायाचं महत्त्व आहे. ठीक आहे, आणि पंधरावा अध्याय तुम्ही वाचला नाही वाचलात तरी चालेल. ठीक आहे, तर हे चौदा अध्यायाची फलश्रुती आणि फलप्राप्ती. ठीक आहे, म्हणून शिवलीलामृतचं खूप महत्त्व आहे. खूप सारे ग्रंथ बघा, कारण आहे ना महाशिवरात्री हा खूप पावन दिवस आहे, पवित्र दिवस आहे. पूर्ण परिवार शिवजी पूर्ण परिवारासकट धरतीवरती भ्रमण करतात. ठीक आहे, त्यामुळे हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. ठीक आहे, त्यामुळे शिवलीलामृत शिवलीलामृत हे नक्की वाचावं. जर तुम्हाला चौदाचे चौदा अध्याय नाही जमत आहे तर दुसरावा अध्याय तरी तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी नक्की वाचा. हीच होती माझी माहिती. मला हेच सांगायचं होतं की प्रत्येक अध्यायाची फलश्रुती काय आहे, प्रत्येक अध्यायाचं काय महत्त्व आहे, शिवलीलामृत हे का वाचावं आणि कसे लोकांना अनुभव आले आहेत ह्याच्यातून, तर ह्याचा लाभ तुम्ही नक्की घ्या. बघा, देवा देवच ती बुद्धी देतात तेव्हाच ते आपल्याकडून कार्य घडतं. तर तुम्हाला ती बुद्धी येवो हीच मी शिवजींकडे प्रार्थना करते, कारण ह्या दगदगीच्या काळात आपल्याला खूप गोष्टी करायच्या असतात पण ते राहून जातात. ती करता आध्यात्मिक स्तरावरती पण माणसाचं तेवढंच कल असावा, तेवढं आध्यात्मिक गोष्टी करण्यासाठी पण तुमची रुची असायलाच पाहिजे. ठीक आहे, या सगळ्या शिवलीलामृत वाचा, तुमच्या जीवनात परिवर्तन आणा. ठीक आहे, तर हाच होता माझा छोटासा व्हिडिओ. मला हेच माहिती द्यायची होती.
जर माझी माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल, आवडली, चॅनलला सबस्क्राईब करा. स्वस्थ रहा, स्वामींच्या नामात आपलं मन रमून राहा आणि कोटी कोटी धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.